ॲक्शन. अरे बघितलात काय, इथे होम अप्लायन्सेसवर 5% डिस्काउंट आहे आणि प्युरिफायर आणि गॅस गिझरवर 10% डिस्काउंट आहे. हे बघा.
अरे, 5 आणि 10% डिस्काउंटचा जमाना राहिलाय काय? आपण इथे नवरात्रोत्सवात लांजा, रत्नागिरी आणि राजापूरमधील ग्राहकांसाठी मिनिमम 25% डिस्काउंट ठेवला आहे.
काय म्हणताय?
आणि बऱ्याचशा वस्तूंसाठी इन्स्टॉलेशन आणि ॲक्सेसरीज देखील फ्री ठेवल्या आहेत.
अरे वा.
आणि लकी ड्रॉ द्वारे हमखास बक्षीस मिळणार आहे. हे बघ, याचीच तयारी मी आत्ता करतोय. ह्याच्यामध्ये आहे सेमी पैठणी, 3D revolving ball, नॉनस्टिक तवा, ॲनोडाईज तवा, कॉपर मटका, वॉटर जार आणि एक बंपर बक्षीस पण याच्यामध्ये आहे.
म्हणजे प्रत्येक जेव्हा जो हे कॉम्बो खरेदी करणार प्रत्येकाला हे असणारच आहे.
हो, कॉम्बो खरेदी करायची म्हणजे कोणत्याही दोन अप्लायन्सेस एकत्र खरेदी करायचे, त्याच्यावर आपण 25% डिस्काउंट देतोच आहे.
शुअर.
प्लस
म्हणजे ते प्लस हे असं.
प्लस इन्स्टॉलेशन ॲक्सेसरीज आणि एक कुपन तुम्ही यातलं निवडायचं आहे, त्याचीच आम्ही तयारी करतोय.
हां. हां.
आणि प्रत्येक कुपनला काही ना काहीतरी बक्षीस लागणार आहे.
ओके.
पण ही जी ऑफर आहे ती नवरात्रोत्सवामध्येच असणार आहे आणि पहिल्या 9 ग्राहकांसाठीच असणार आहे.
भारीच आहे.
आणि ह्याची पूर्णतः सर्व्हिस लांजा, रत्नागिरी, राजापूर तालुक्यात उपलब्ध असणार आहे. आपले जे प्रतिनिधी आहेत वेगवेगळ्या तालुक्यात, त्या सगळ्यांद्वारे या स्कीमपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. तर सर्व ग्राहकांनी आमचा पत्ता नोट करा. मनिष सोल्युशन्स, डॉक्टर पत्की दवाखान्यामागे, TB जाळीचे जवळ, लांजा. आणि फोन आहे 9970593910, 9970593910. आता मी तुला एक झलक दाखवतो या स्कीमची. हे बघ, गॅस शेगडी आणि वॉटर प्युरिफायर एकत्र खरेदी केला तर जी मूळ किंमत आहे त्याच्यावर 25% डिस्काउंट आहे, प्लस इन्स्टॉलेशन ॲक्सेसरीज फ्री आहेत आणि यातलं एक कुपन. तसंच गॅस शेगडी आणि गॅस गिझर, गॅस गिझर आणि वॉटर प्युरिफायर आणि इलेक्ट्रिक गिझर आणि मिक्सर ग्राइंडर आणि फ्लोअर मिल नुसती एक जरी खरेदी केली त्याच्यासाठी कॉम्बो घेण्याची गरज नाही आहे, तर त्याच्यावर देखील हीच सुविधा मिळते. आणि मिनी फ्लोअर मिल जी आहे आपण नवीन आणली आत्ता, त्याच्यावर देखील ही स्कीम आहे, सिंगल पीस घेतला तरी पण.
भारीच आहे.